ही मैत्री आता पुढे कायम राहील?
माहिती नाही आता, असं काही प्लॅन नाही करू शकत आयुष्यात आपण, की कसे राहू, काय नाही राहू.
नमस्कार, मी मधुरा शिंदे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बिग बॉसचा पाचवा सीझन कालच संपलेला आहे आणि यात सूरजने बाजी मारली आहे, ट्रॉफी घेऊन तो गेलेला आहे. पण तरीसुद्धा खरं तर या सीझनमधल्या ना प्रत्येकानेच आपलं मन जिंकलं. त्याच्यामुळे ट्रॉफी जरी त्यांनी नेली असली तरीसुद्धा प्रत्येकजण इथे आपल्यासाठी विजेता आहे. आणि माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका गायक आणि जो आता फक्त गायक म्हणून नाही तर एक उत्तम माणूस म्हणून अ, लोकांना जास्तीत जास्त कळला असा abhijeet sawant.
<chuckles>
हाय दादा,
हॅलो, नमस्कार. मस्त, मस्त, एकदम ठीक.
कसं वाटतंय बाहेर आल्यानंतर? कशी होती आजची पहिली सकाळ गाण्याशिवायची?
हो, गाण्याशिवायची सकाळ जरा थोडी वेगळी होती. अ, कारण नेहमी असं गाणं चालू झाल्यानंतर उठायची सवय होती. अ, पण अ, म- पता माहिती नाही का अ, मला काहीच जास्त वेगळं नाही वाटत आहे. म्हणजे मी अजून त्या मोमेंटममध्येच आहे. अजून तो मोमेंटम तुटला नाही आहे. तर आता मध्ये-मध्ये असं वाटतं की अरे कुठला कॅमेरा पकडायचा म्हणून असं <laughs> ती ते फक्त होतं की नक्की कोणता कॅमेरा दिसतं, कोणता वळलाय आपल्याकडे ना, ती एक फिलिंग असते. बट अदरवाईज अजूनपर्यंत म्हणजे असं लोकांना बघून पण असं काही सरप्रायझिंग होतं किंवा असं नाही. टी व्ही बघून किंवा मोबाईल जसा हातात आला तसं काहीतरी वेगळं असं काहीच नाही वाटलं मला.
काही विसरा विसरायला नाही ना झालं?
मी खतरनाक विसरलो. मी विसरभोळा म्हणजे एवढा मी विचार नाही केलेला. मे बी मला सायकायट्रिस्टकडे जावं लागेल.
बापरे.
हां, डेफिनेटली मी जाणार आहे. कारण अ, खूपसे बदल आलेत माझ्या बॉडीमध्ये आणि त्याबद्दल मला खूपसे प्रश्न आहेत जे मला जाऊन विचारायचे आहेत. थँकफुली मेंटल स्टॅबिलिटी मध्ये काही फरक नाही आला. अ, पण मे बी काही दुसऱ्या गोष्टी बदल बदलत असतील, बदलल्या असतील तर ते जाऊन बघायचं मला. सगळ्याच गोष्टीचा चेकअप करावा लागेल म्हणजे अक्षरशः. हं.
बोट कसं आहे आणि आता?
आता आहे लास्ट लास्ट मला तर अजून एक वीक आहे, ठेवावं लागेल. त्याच्यानंतर मग ते स्क्रू काढतील.
प्रत्येकाकडे ना मला वाटतं बिग बॉसच्या वेगवेगळ्या आठवणी असणार, तुमच्याकडे ही कायमची एक आठवण ही राहणार आहे बोटाची ना,
हो. हो, हो, हो. आणि असं जे म्हणजे खूप मोठं, खूप मोठी आठवण जे असं सोव्हिनियर असं हातावरतीच मारून दिलं.
लक्षात राहणार आहे ते.
<chuckles> त्यामुळे आहे हा आठवण तर.
दादा, मी जसं सुरुवातीला म्हटलं की तुम्ही घरात गेला होतात एक महाराष्ट्राचा, देशाचा लाडका गायक म्हणून, घरातून बाहेर येताना तुम्ही नुसता गायक नाही, एक उत्तम माणूस म्हणून बाहेर आलात.
हं, हं.
खेळ खेळण्याची जी तुमची एक स्ट्रॅटेजी होती ती फार कमाल होती.
हं, हं.
म्हणजे सुरुवातीला आम्हाला बघताना असं वाटत होतं की नक्की काय दोन्ही बाजूनी होतंय का काय घडतंय हे कळत नव्हतं.
हं,
पण त्यानंतर जसा तो खेळ फिरला, एक तुमची एक वेगळी पर्सनॅलिटी आम्हाला बघायला मिळाली.
हं.
घरात जाताना हे ठरवून गेला होतात का तिथे गेल्यानंतर हे सगळे चेंजेस झाले?
नाही, मी अ, कधी असं काय ठरवलं नव्हतं की मी नक्की कोणाबरोबर खेळेन, कोणा काय चांगले लोकं, वाईट लोकं असं काय खेळेन. पण ज्या पद्धतीने मी पुढे जा गे जात गेलो, मला माझे रस्ते खूप व्यवस्थित क्लिअर दिसायला लागले आणि अ, त्यामुळे मला कळत गेलं की माझे जे रस्ते आहेत त्यावरती मला ठामपणे आणि व्यवस्थित पद्धतीने जायचं आहे.
हं.
मी लोकांच्या पद्धतीने कधी माझे रस्ते बनवले नाही.
हं.
त्यामुळे माझ्यावरती क्रिटिसिझम पण खूप झालं की बाबा दोन दगडांवर आहे किंवा you know इकडे पण आहे, तिकडे पण आहे.
हं.
पण मला एवढं माहिती होतं की मी एक्झॅक्टली करतो काय.
हं.
त्यामुळे मी खूप क्लिअर होतो माझ्या माझ्या पॉइंट ऑफ व्ह्यूजमध्ये आणि माझी माझा जो माझा जो विचार होता तो मला तसाच ठेवायचा होता आणि मी तो शेवटपर्यंत तसाच ठेवला असं मला वाटतं.
हं. पण ह्या सगळ्यामध्ये किती संयम ठेवावा लागला असेल ना, कारण सगळेच बोलत होते. म्हणजे जसं एक पॉइंट आलेला की ते जोडीचा जो टास्क होता त्यावेळेस निकी आणि तुम्ही इतके सगळेजण बोलले होते आणि त्या व्यतिरिक्त तुम्हालाही बोललं जात होतं.
हां, हां. हो.
हा सगळा संयम कुठून आला?
हो.
म्हणजे तुमचा मूळ स्वभावच तसा असेल, पण घरामध्ये तो मूळ स्वभाव टिकवून ठेवणं पण तितकं कठीण असतं.
हो, हो. मला असं वाटतं की अ, तसा मी संयमीच आहे. घरी थोडेसे अ, प्रॅक्टिस रोज होतात.
<chuckles>
<chuckles> पंधरा वीस वर्षापासून प्रॅक्टिस होतच आहे. त्यामुळे तेवढा संयम होता. पण अ, कधी-कधी अ, ते स-, तो संयम कधीही ढासळू शकतो ह्याची, ह्याची भीती असते.
हं.
पण एक गोष्ट मी लक्षात ठेवलेली, स्वतःबद्दल विचार केला की कोणतीही अशी गोष्ट नाही झाली पाहिजे हातातून अ, की त्यामुळे आ-, स्वतःला लाज वाटेल किंवा स्वतःला त्याबद्दल वाईट वाटेल की अरे मी ह्या, ही गोष्ट का केली. कारण, कारण त्याचं प्रेशर किंवा त्याचं, अ, जे दुःख असतं ते खूप जास्त मोठं असतं. बाकी, बाकी तुम्ही लोकांना कसं पाडायचं आहे किंवा प्लॅनिंग प्लॉटिंग तुम्ही काही करा, अशी कोणतीच गोष्ट नाही घडली ज्याचा आपल्याला पस्तावा होईल. आणि तोच एक पार्ट होता बस. त्यामुळे, त्यामुळे असं कधी मी विचार नाही केला की मी संयमी राहू की नाही राहू. माझ म्हणजे ज्यावेळेला इवन जान्हवीबरोबर माझं वाजलं, अ, त्यावेळेला मला माहिती होतं की माझा उद्रेक होणार आहे, मी फुटणार आहे एका पद्धतीने. मी फुटलो पण एकदम वाईट पद्धतीने. पण काय असतं ना, कधी कधी आपली भांडणं टोकाला जेव्हा जातात तेव्हा आपल्या तोंडातून अपशब्द निघतात किंवा काहीतरी असे शब्द बाहेर येतात जे दुसऱ्याला मुद्दाम टोचण्यासाठी प्रयत्न करतात. पण मला त्यावेळेला ऐकायला येत होता खूप मोठा नॉईज. <chuckles> ते शब्द टोचत नव्हते पण तो साऊंड येत होता, आवाज होता. तर मी म्हटलं नॉईजला नॉईजच्याच पद्धतीने रिप्लाय करा. त्यामुळे शब्द वापरण्यापेक्षा नॉईज वापरलेला जास्त बरा. आणि ते मी व्यवस्थित पद्धतीने मॅनेज केलं असं मला वाटतं.
खरंय. आणि म्हणजे आम्ही पण बघत होतो ना, इतके संयमानी कोणताही वाईट शब्द किंवा अरेरावी कोणालाही न करता, उलट न बोलता तुम्ही ठामपणे तुमचा मुद्दा शांततेने पटवून देत होतात.
हां. हो.
इव्हन जोडीच्या टास्कमध्ये सुद्धा निकीला समजवायची तुमची जी एक वेगळी पद्धत होती, तेव्हा बघताना असं झालं की समजावत का नाही आहे तिला?
हो. हां.
जर का मित्र आहे तर मित्राचं काम असतं की सांगणं खरं काय ते.
हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यावेळेस तुम्ही तो स्टँड घेतलात की तिला तिची स्पेस मिळू दे, तिचं तिला ठरवू दे.
हो. हो, हो, हो.
त्यावेळेस ते काय विचार होता, ते का वाटलं असं? म्हणजे असं का नाही वाटलं की आपण खरे मित्र आहोत, आपण तिला सांगावं?
हं. मला असं वाटतं की कधी-कधी अ, you know आपण आपले विचार फक्त सांगायला सांगत असतो.
हां.
You know माणसा पण आपल्याला त्याच्या डोक्यात काय चाललंय त्याबद्दल पण विचार करायला पाहिजे. कधी-कधी आपण म्हणतो ना, की कोणाला राग आलाय तर त्याला बाबा त्याला राहू दे थोडा वेळ.
हां.
You know त्याच्यामध्ये पण तो सम तो स्वतः त्याच्या डोक्यात चाललेला आहे.
हं.
तो समजतोय स्वतःला किंवा त्याच्या बरोबर त्याची त्याचं भाषण एक चाललेलं आहे.
हं.
ते पण इम्पॉर्टंट असतं. मग आपण समजावणं व्यर्थ पण असू शकतं. You know पण फक्त मला शोसाठी करायचं असं नव्हतं, तर मला त्या गोष्टी व्यवस्थित समोर ठेवायच्या होत्या.
हं.
जे झालं पण म्हणजे at the end of the week आमचंच जास्त कौतुक केलं गेलं. अ, आणि ते सपशेल समोर-समोर अगदीच तोंडघशी पडल्यासारखं झालं. त्यामुळे ज्या गोष्टी मला वाटल्या त्या गोष्टी कशा तिच्यासमोर मांडायच्या ह्याचं मला प्लॅनिंग कधी-कधी करावं लागायचं, की मी कसं मांडू तिच्यासमोर जे तिला पटेल.
हं. हं.
You know even माझ्या ग्रुपमध्ये पण. माझ्या ग्रुपमध्ये ज्यावेळेला मी बोलायचो त्यावेळेला मला माहिती असायचं की हे एक तर हे लोकं मला डावलणार, नाहीतर मला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणार आणि दोन्ही गोष्टी मला नको होत्या.
हं. हं.
You know आणि इकडे ज्या गोष्टी मला मिळायच्या त्या गोष्टीमुळे अ, मला तिला ति तिचा तो स्वभाव जो आहे, जो एकदम अग्रेसिव्ह स्वभाव आहे, त्याच्यासमोर मी कसा उभा राहू का?
हां.
ते मला विचार करावा लागायचा. त्यामुळे कधी-कधी असं वाटायचं की मी सम मी तिला तशा पद्धतीने समजावत नाही आहे. पण ती आमची दोघांची मैत्रीच अशी होती, एकमेकांबद्दलची एक अ, अंडरस्टँडिंग अशी होती, की ती ज्या तिला जरी मी समजावलं नसेल ना, तरी अ, अ, तिला ते समजायचं.
हां. हं.
आणि त्यामुळे त्या गोष्टी दिसल्या नसल्या तरी त्या लोकांसमोर प्रेझेंट चांगल्या पद्धतीने झाल्या.
पण मग ही मैत्री आता पुढे कायम राहील?
माहिती नाही आता, असं काही प्लॅन नाही करू शकत आयुष्यात आपण, की कसे राहू, काय नाही राहू.
हं. हं.
पण अ, आत्तापर्यंतचा जो प्रवास होता तो तो एक चांगल्या पद्धतीने आणि एकमेकांना व्हेरी जेन्युइनली स्पीकिंग आम्ही एकमेकांना खूप सारे विचार आणि ॲज अ ह्युमन आम्ही एकमेकांमध्ये खूप डेव्हलपमेंट केली असं मला वाटतं.
हं. घ- घरामध्ये ज्यावेळेस सगळेजण घरचे भेटायला आले होते त्यावेळेस बाप लेकीचं भेटणं आम्ही सगळ्यांनी बघितलं, ते घरातलं होतं.
हं. हां.
पण घरात बा घरातून जेव्हा बाहेर आलात तुम्ही, ते भेटणं कसं होतं?
हं. अरे बापरे! सिमिलर. ते एक तर थोडेसे डिसअपॉइंट होते कारण ना ट्रॉफी नाही मिळाली. त्यामुळे मग मुलांना असतं ना आपल्यापेक्षा जास्त आपल्या आई-वडिलांना आणि You know फॅमिलीला जास्त कौतुक असतं या गोष्टीचं.
हो.
आपण बघितलं, मी मी बघितलं म्हणून मला ठीक आहे, जे काय आहे ते आहे. रिझल्ट आपण ग्रेसफुली एक्सेप्ट केला पाहिजे.
हं.
पण त्यांना असं अ, विश्वास होता की नाही, नाही मिळाली पाहिजे ट्रॉफी. तर थोडेसे डिसअपॉइंटेड होते. पण नंतर मग आनंद पण होता की एवढ्या दिवसांनी बाप घरी आलाय, तर भेटणं आणि एवढ्या गोष्टी त्यांच्या जमा झाल्या सगळ्या, तर ते बोलतच होते, बोलत होते. मला भरपूरशा गोष्टी करायच्या होत्या, मला फोन चेक करायचा होता, सगळे लोकं भेटत होते. तर एवढा गोंगाट झालेला आजूबाजूला आणि एवढं सगळं केऑस एक होत होतं. त्याच्यामध्ये मग ते त्यांना आपण सांगू पण नाही शकत की बाबा थांबा एक मिनटं. त्यांची इमोशन्स असे फुटून फुटून बाहेर होते. मग मध्येच मिठी काय मारायचे, इमोशनल व्हायचे. असं खूप अ, आयुष्यात मी खूप अशा कमी वेळा बघितल्या ज्या वेळेला इमोशन्स एवढे बदलत असतात. बिग बॉसच्या घरामध्ये मी माझ्याबद्दलचे इमोशन्स, लोकांबद्दलचे इमोशन, बाकीच्या घरात सदस्यांचे इमोशन्स, बाहेर आल्यावरती अ, मुलांचे इमोशन्स, हे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मी बघितलं यावेळेला.
क्या बात! बिग बॉसमुळे काय एक स्वतःमध्येच काय एक वेगळा बदल जाणवला किंवा आता बायकोनी काय नोटीस एखादी गोष्ट अशी सांगितली का घरी गेल्यावर की हां, तुम्ही जाताना असे होतात, पण आता आलात तेव्हा ही गोष्ट बदलली?
हं. हं. आजच सकाळी बोलत होते की अरे मला नाही वाटलेलं तू एवढा डिग्निफाय वेने तू पूर्ण फेस करतीस करशील शो, कारण प्रत्येकाचा बांध कुठे ना कुठे तर तुटतोच. अ, पण तू ज्या प्रकारे सांभाळलं सगळं घर, ते एकदम चांगलं गेलं. तर ते एक प्राऊड फील होतं की चांगली गोष्ट शिकलो. पण अ, मी जोपर्यंत शोमध्ये होतो तोपर्यंत मी शिकतच होतो. कारण कारण तुम्ही शिकलात तर तुम्ही डेव्हलप व्हाल, ही ही एक भावना होती. नाहीतर मग तुम्ही गेममध्ये पण अडकून राहाल. त्यामुळे ॲज अ प्लेअर मी शिकत होतो आणि त्याच गोष्टी ॲज ह्युमन मी स्वतःकडे ठेवल्या आहेत. जसं की आपण नेहमी गोष्टींना फेस नाही करत, you know आपण अवॉइड करतो कोणत्या कोणत्या गोष्टी, त्या फेस केल्या पाहिजेत. जी गोष्ट आज करायची ती करायचीच आहे. जसं मला एक निकीने एक, एक शब्द एक वेळेला म्हटलं की you know तू खूप टार्गेट सेट करतो तुझे. म्हणजे मी खूप प्लॅनर आहे, असा प्लॅन करून चालतो. आयुष्य पण माझं खूप प्लॅनिंगमध्ये चालतं की मला एक वर्षासाठी हे प्लॅन करायचं, असं करायचं, टार्गेट बनवतो, मला एवढे कमवायचे, एवढं झालं एवढं. So I am very calculative पद्धतीने चालणारा माणूस आहे मी. तर तिने म्हटलं की असं नाही करायचं, you know you should dream big आणि जस्ट गो फॉर it, आणि त्याच्यामधून तुला गोष्टी मिळतील. तर ते तर हे जे विचार मला मिळाले ना, खूप खूप मोठ्या गोष्टी बिग बॉसच्या घरातून मला मिळाल्या.
किती छान. आणि जर का एक अशी मोमेंट जी तुम्हाला पुन्हा जगायला आवडेल बिग बॉसच्या अख्ख्या घरामधली सत्तर दिवसांमधली, तर ती कोणती असेल?
हम्म. हम्म.
अर्थात अनेक असतील, पण त्यातली एक.
हा, खरं सांगू तर सगळ्या ज्या गोष्टी होत्या ना त्या अं, कसं आहे ना, एक अ, औषधाप्रमाणे होत आहे. तर तुम्हाला औषधाने बरं तर वाटतं, तुमचा आजार किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम ते सॉल्व्ह तर होतात. पण तुम्हाला औषधाबद्दल कधी प्रेम नस नाही राहत. You know त्याच्याबद्दल प्रेम नसतं. तसं काहीतरी झालं आहे. म्हणजे ज्या मोमेंट्स मी जगलोय ना आणि काय झालं माझं आता जसं फिनालेचा पार्ट होता जिथे ट्रॉफीसाठी आम्ही दोघं स्टेजवर आलो. त्यावेळेला मी एक पहिल्यांदा पण आलोय अशा सिच्युएशनमध्ये. त्यामुळे मी असं म्हणेन की मी परत जगलो आहे तो ती पार्ट तो पार्ट. आणि पहिल्यांदा ज्यावेळेला आलो तर मी सूरजसारखा होतो की काहीच माहिती नाही, आपण उभे आहोत आणि मी जिंकणार किंवा मला जिंकायचा ही भावना होती. पण ह्या वेळेला I was living the moment you know. तिथे म्हणजे त्यावेळेला पण असं झालं, पूर्ण स्टुडिओ भरलेला, लोक गर्दी करत होते, बाहेर पण उभे आहेत सगळे की कोण रिझल्ट काय येणार. पूर्ण स्टुडिओमध्ये लोक असे जिथे जागा मिळेल ते उभे होते. तर मी सगळ्यांचे चेहरे बघत होतो, भाऊंचं भाऊंचं रिॲक्शन बघत होतो, प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरचं टेन्शन बघत होतो. ह्या गोष्टी मी अ, जास्त एन्जॉय करत होतो मोर दॅन की मी जिंकणार की तो जिंकणार आहे ह्या पार्टपेक्षा. तर अ, म्हणजे खूप सारं जमा करून ठेवलं आहे म्हणजे डोक्यात, मना अरे भरपूर.
मनामध्ये राहणार आहे सगळं. ज्यावेळेस असं म्हटलं गेलं की टीम बी इथे पिकनिकला आली आहे किंवा तुमचे पिकनिक स्पॉट्स आहेत, सगळ्यात पहिली गोष्ट तर अ, ठीक आहे ते बोललं गेलं, पण मला कळलं नाही तुम्ही अख्खा तो स्विमिंग पूल छान एवढं सोडून तिथे पाय मोकळे सोडायचे सोडून तुम्ही तिथे का बसायचे सगळे?
हां. हं. <laughs>
आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस अ, रितेश सरांनी सांगितलं की इकडे तुम्ही आलात किंवा आतून कोणतरी बोललं, तर तुम्ही तेव्हा उठून आतमध्ये गेलात.
हां. हो.
तर बघताना असं म्हणलं की तुम्ही पटकन गेलात, पण तुम्हाला I guess ती गोष्ट तुम्हाला खटकली होती की पुन्हा बोललं नाही गेलं पाहिजे, यासाठी तुम्ही उठून गेलात.
हो. हो, हो, हो.
पण लोकांना बघताना ते थोडं वेगळं वाटलं.
हो. ॲक्चुअली काय झालेलं की अ, मी ज्यावेळेला शोमध्ये आलो ना, त्यावेळेला मी ठरवलं की मी खूप ऑनेस्ट राहीन ह्या शोबरोबर. मी इथे टाईमपास करायला, पिकनिक मनवायला नाही आलो आहे. त्यामुळे तो सगळ्यात मोठा मोठा अ, प्रॉब्लेमॅटिक टॅग होता. कारण एक तर तुम्हाला वाईट म्हणलं जाईल, चांगलं म्हणलं ते ठीक आहे, तुम्ही ॲटलीस्ट शोमध्ये आहात. You know you are not doing timepass over here. अ, आपण म्हणतो ना, एक कधी-कधी अ, आपले फ्रेंड्स ग्रुप असतो आणि त्याच्यामध्ये एक हुशार विद्या अ, मित्र असतो, जो बोलतो की "अरे चल मला जायचं आहे."
<chuckles>
तर बाकीचे मित्र म्हणतात, "अरे काय याला तर नेहमीच जायचं असतं." त्या प्रकारचं काहीतरी माझं होत होतं की नाही, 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 असं हा टॅग नाही आला पाहिजे.
हं.
आणि म्हणून मी तो अव्हॉइड करायचो, बसायचो नाही ते किंवा जसं म्हटलं पिकनिक स्पॉट आहे, तेव्हा मी लगेच उठून तिथून निघून गेलो. पण सुरुवातीला इतके लोकं होते त्या ग्रुपमध्ये ना, त्यामुळे तो सगळ्यात मोठा सोफा हं, तो मोठा सोफा होता जो आम्हाला मिळालेला.
ते वाटायचं बघ.
तर त्यामुळे मी आम्ही तिथे जाऊन बसायला आणि मग हळू-हळू मग ते पिकनिक स्पॉटच नाव बटलं पडलं त्याला.
<laughs> पण हे द abhijeet sawant म्हणून हे एक दडपण आलं होतं ह्या इमेजचं किंवा हा टॅग लागण्याचं, की ते फक्त abhijeet म्हणून ते एक दडपण होतं?
<chuckles> हां. नाही, माझ्या ॲक्चुअली मी ज्यावेळेला घरात घुसलो त्या पहिला क पाऊल ठेवतानाच मी म्हटलं, की "भाई नाव तुम्ही बाहेरच ठेवा. कारण आतमध्ये तुम्ही गेल्यावरती तुम्हाला वेगळे-वेगळे लोकं मिळ मिळणार. कोण तुम जे कधी-कधी असं पण होऊ शकतं, की जो व्यक्ती तुम जर तुम्हाला असं समोर मिळाला असं तुम्ही बघणार पण नाही. तो तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुमच्याशी बोलेल. You know तो तुम्हाला एक्सेप्ट करावं लागेल त्या गोष्टींना." आणि मी तसंच ठरवलं. मी आणि नंतर-नंतर मी वर्षाताईंना बघायचो, एवढी मोठी स्टार आत्तापर्यंत एवढं नाव कमवलंय आणि त्यां त्या जर एक्सेप्ट करू शकतात एवढ्या ग्रेसफुली, मग मी का नाही करू शकत? त्यामुळे तो एक अ, तो एक समजून गेलो, की नाही आपण आपल्या डिग्निफाय पद्धतीने केलेल्या एक्सपिरियन्सप्रमाणे, पण तो अभिजीत सावंतचा कोट जो आहे तो दाराच्या पाठी. एवढं असं समजूनच अ, वावर करायचो मी.
क्या बात आहे. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि इतक्या सगळ्या गोष्टींनी इतक्या सगळ्या गोष्टींना फेस करून तुम्ही टॉप टू पर्यंत आलात आणि आमच्यासाठी तुम्ही विनर आहातच, म्हणजे ऑलरेडी आम्हाला तुम्ही आवडतातच, पण ह्या ह्याच्यामुळे अजून आम्हाला खूप छान तुमची एक वेगळी बाजू बघायला मिळाली आणि I am I am sure की पुन्हा नवीन प्रोजेक्ट्समधून तुम्ही समोर याल तेव्हा आपण इंटरव्ह्यू नक्की करू.
हो. हो.
Thank you सो मच आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हो, हो, हो.
Thank you.
धन्यवाद.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.